रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अर्जुन देवाला विचारलाय, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा. पाप केल्यावर तू असं म्हणलेलं आहेस, पण पाप का बर करावं वाटतंय? देवानं सांगितलेलं आहे, तू कर्म केलास तर बी तुझं कर्म आहे, आणि नाही केलास गप्पी बसलास तर तुझं कर्म आहे. केलेलं कर्म फेडावंच लागतंय. मग कोण बी राहू द्या. आता मोठे मोठे महाराज बी जेलमध्ये आहेत केलेलं कर्म भोगायसाठी. आहेत का मामा? आम्हाला ठाव राहिल्यावर कडू तुला कशाला बावला असते रे. आता बक्कळ महाराज लोक जेलमध्ये आहेत. का ते महाग प्रकरण काय झालं बा, गोल्डन बाबा, राधे मा, नारायण शाही, कोणता ती बापू, हा असलं राहते पाठ. हा मला सांगा, तिने भजन केले म्हणून जेलमध्ये आहेत का कर्म केले जेलमध्ये आहेत? माय ह्याला बी कवा बाबा हिंदी गाणे ऐकावं लागते. तेरे रश्के कमर, हा केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. केलेलं कर्म भोगावंच लागते. केलेलं कर्म देवाला भोगावं लागले, केलेलं कर्म संताला भोगावं लागले, प्रत्येकाला भोगायचंच आहे. तिच्यातून संत बाजूला आहेत. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचे नि पावन तिन्ही लोक. संत पापापासून बी बाजूला आहेत बरं का. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेदी पाप पुण्यांगा. तिसरं कारण कोणचं आहे माय? वासना. उगो हो माय कदमापुर आहे पिल्लू. विठ्ठला. रोहित महाराज या कलाकाराला दिष्ट होईल, तुमच्या सप्त्याला दिष्ट आहे. सप्ताह झाल्या झाल्या एक म्हातारा माणूस बघून उतरून टाका सप्त्याहून. विठ्ठला. तिसरं कारण गर्भवासाचं दुःख भोगण्यासाठी काय सांगितलं? वासना सांगितली. वासना ओढाळ गाय गड्यानो, वासना ओढाळ गाय, जिकडे जाऊ नये तिकडे जाय, जे खाऊ नये ते खाय, तिचा हाणून मोडावा पाय.
वासना सांगितली, वासनेनं जन्म घ्यावा लागतोय. झाला माझा वखत झालाय, दहा मिनिट वर घेतला अण्णा, का सांगायचे आणि अजून अर्धा तास सांगा. पाकिट बी जास्त द्यावं लागतंय. गाव बारीक आहे पण महाराज मोठा आहे. तिसरं कारण सांगितलं वासना. जन्मभर जड भरत राजानं राज्य उपभोग भोगला आणि शेवटच्या काळामध्ये भगवत चिंतन करायचं, वासनेवर विजय मिळवायसाठी वनविहार केला. वयाच्या मानानं मसाला उतरायने अण्णा तुमचा. अं, ते काय भारुडात म्हणतात की तरण्याच झालंय कोळस, म्हाताऱ्याला आलंय बाळस. तसं अण्णाचं काम आहे मस्त. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजाला सुद्धा वासनेच्या योग्य करून जन्म घ्यावा लागला. मरताना वासना कशावर गेलती हो? हरणावर. पुढचा जन्म कशाचा मिळाला? कारण काय? वासना. मरायच्या टायमाला वासना नीट ठेवावं लागतंय, मरायच्या वक्ताला देवाचं नाव घ्यावं लागतंय. माणसं मरायच्या बी वक्ताला नीट मरणार. आमच्या गावात एक म्हातारं मरलं होतं. तिची एक आली, अण्णा म्या उंबर घेऊन चिंगू आले. म्हाताऱ्या नाश करून बघतेले डोळे उघडून जरा जरा. अण्णा मरायच्या वक्ताला पटमण्या मरावा का दिवस मावळा वाका कडा कडा टुळटुळ बघावे. कस कसं आहे मरण हेवा वाटायसारखं यावं. मी आल्यावर विचारलो देवदास मामाला, काय होते अनुसया माईचं मरण? पूर्ण सगळं आयुष्य सगळं शिवबाबाच्या दरबारात घालवलं आणि मरायच्या वेळेस वासना प्रपंचाची केली, मला वर न्या. शिवबाबाच्या दरबारात सोमवारी प्राण सोडले. पूर्ण गावाला नाही सगळ्या एरियाला हळहळ वाटाव का वरीस दोन वरीस पडाव माय घोळत. मग ती लेक आली, मी चिंगू आले म्हणल्यावर चार आठ रोज पडून खात होत. बिस्किट खाता हो? चहा पेता हो? जरा कुटका खाता हो? जरा नळ्या शिजवून शिजवून रशा कर द्या. हा वार तुझं मरण. मेल्यावर असल्या माणसाच्या तोंडात तुळशीचे पानं घालणे माय कोंबड्याचे पंख कोंबडाव.
मरायचं तर नीट मराव. शेवटला जी वासना झाली ती जन्म घ्यावा लागतोय. मरायच्या वेळेला वासनाच, अहो मरायचं सोडा, माणसं मेल्यावर सुद्धा लागलेत माणसाला. माऊली महाराज मला लयच दुखणं लागल तर आठ दहा दिवस. शकून बघा, हायत बघतात का शकून इकडे बी? हा, ती शकून बघायची माय आली न आमच्या आईला म्हणली माय महाराजाला लय जब्बर लागले. मी म्हणलो कुठलं लागले? म्हणलं तर वड्यातलं लागलंय. टाका टाक म्हणाले म्हणल्यावर भजे, फरसाण, चपाती, डाळ, वडापाव, दारू मागला. मी म्हणलो दारू बी मागवलाय का? होय मागवलाय. माणसं मेल्यावर सुद्धा वासना जाईना गेली. मग मला सांगा, जिवंतपणे वासना जात नसल आणि मेल्यावर जरी सुद्धा वासना शिल्लक राहत असल तर जन्म घेण्याशिवाय दुसरं काय हो पर्याय? तिच्यासाठी शेवटला वासना जर चांगली ठेवलो, भगवत स्मरणाची जर वासना अंतकरणात राहिली तर गर्भवासाच्या दुःखाला प्राप्त व्हायची गरज नाही. गर्भवासाचं दुःख काय सहन करावं लागते? तीन कारण सांगितलेत, तिन्ही कारण लॉक झालेत. आणि त्या गर्भवासाच्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल त्याचा पर्याय काय आहे म्हणत असाल तर आपल्याकडं लय आता ओव्हर टाइम बी जर घेतलो तर दहा मिनिटच आहेत आणि तिच्यात उत्तरार्ध सोडवायचा आहे. मी अभंगात प्रवेश करत असताना पहिल्या चरणाच्या उत्तरार्धातून शिरलोय. कुठून? जेने चुके फेरा गर्भवास. का करावं लागते तर ऐशी जोडी करा रामकंठी धरा. आता जोडी करायचं म्हणजे काय, रामकंठात धरायचं म्हणजे काय, अजून एक कीर्तन झोपावं लागतं इथून. हम्म ओघवता भावात सांगतो, अं अर्धाच घालतो, सोडतो कुळव. एकदा प्रेमानं सगळ्यांना हातानं टाळी, मुखानं नाम, भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमाई. टाळकरी हाला, टाळकरी हाला, टाळकरी हाला, वळून भजन होऊ द्या. विठोबा रखुमाई.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास, नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीजाचा शिनतेची फुलं. विठ्ठल.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.